पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे पक्षातल्या काही महत्त्वाच्या बैठका आज दिवसभर तिथं होणार आहे आणि त्यासाठी मी आता चाललेलो आहे.
अ, तुम्ही महत्त्वाच्या एका पदावर आहात. पक्षात अजूनही आता युवकचा अध्यक्षपद असेल, युवतीचा असेल किंवा विद्यार्थीचा असेल, ते अजूनही नेमलेलं नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत. असं असताना पक्षातली तीन महत्वाची पदं खाली आहेत.
नाही, पवार साहेबांचं मत आहे की नवीन चेहऱ्यांना आपल्याला संधी ही द्यावी लागेल आणि अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांचं मत होतं की Maharashtra मध्ये विविध जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करून मग आपण तो निर्णय तिथं घ्यावा. ते स्वतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत, पण नंतरच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, बरेच काही अडचणी या Maharashtra वर तिथं आल्या होत्या, म्हणून काही पदं ही नेमणं राहून गेलं होतं. पण थोडंसं असं जाणवतंय की आज पवारसाहेब आणि सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये काही पदांवर आज नेमणुका होऊ शकतात.
रोहित पाटील.
नवी मुंबईचं एक प्रकरण तुम्ही सातत्यानं लावून धरलं होतं. त्या प्रकरणामध्ये Supreme court आनं नोटीस काढताना सरकारला झापलंय. दुसरीकडं संबंधित जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं एक पत्र देखील आता समोर आलंय, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना ते आभार मानतायत तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे, की त्यांना प्लॉट जो आहे तो अलॉट झाला. याच्या आधी ते म्हटले की आम्हाला प्लॉटच दिलेला नाही.
सिडकोचा जो मुद्दा आहे आणि सिडकोमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे तो अनेक दिवसांपासून त्याचा पाठपुरावा आम्ही सर्वजण करत आहोत. मी तर व्यक्तिगत त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहो आहेच, पण त्याच्याचबरोबर काही सामाजिक संघटना सुद्धा त्यासाठी लढत आहेत. याच्या आधी दोन प्रेस कॉन्फरन्सेस आम्ही घेतल्या, सरकारला पत्र लिहिली, सिडकोवर मोर्चा काढला. याला उत्तर देत असताना Devendra fadnavis साहेबांनी सांगितलं की पुरावे असतील तर द्या. बारा हजार पानांचा पुरावा त्यांना दिला, पण त्याच्यावर कुठेही ॲक्शन ही सरकारकडनं घेतली गेली नाही. मग काही सामाजिक कार्यकर्ते हे लोक आयुक्ताकडे आत्ता गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी पत्र सुद्धा लोक आयुक्ताला पुरावे सकट दिलेला आहे. आमचा अंदाज आहे की आज नाही तर उद्या शिरसाटांपासून सर्व इतर लोक जे आहेत, जे याला जबाबदार आहेत, त्यांना नोटिसेस या लोक आयुक्ताच्या मदतीने तिथं दिल्या जातील. त्याच्याचबरोबर काही सामाजिक संघटना ह्या Supreme court मध्ये सुद्धा गेल्या होत्या आणि Supreme court मध्ये गेल्यानंतर सगळे पुरावे जेव्हा Supreme court ला दिले गेले तेव्हा Supreme court आने राज्य सरकारवर ताशिरे ओढले. सरकार जर या बाबतीत काही करणार नसेल तर आम्हीच स्वतः ॲक्शन घेऊ असं Supreme court आने तिथं सांगितलेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचार झाला आहे आणि हे Supreme court आला आता कळलेलं आहे आणि त्या अनुषंगाने नोटिसेस हे राज्य सरकारला सुद्धा Supreme court आने काढली आहे व सर्व जे काही लोक जबाबदार आहेत त्यांना सुद्धा आता नोटिसेस काढले आहेत. आता पुढे हे सर्व पुरावे घेऊन सरकार या बाबतीत काय करतंय हे आम्ही बघणार आहोत. आणि तुम्ही म्हणत आहात जे जे पत्र आहे ते आमच्याकडे सुद्धा आलेलं आहे, त्याची शहानिशा करून येत्या काळामध्ये एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या बाबतीत नक्कीच आम्ही काही खुलासा करू.
मुख्यमंत्री असताना Eknath शिंदेने ज्या सगळ्या योजना सुरू केल्या होत्या त्या सगळ्याच बंद आता करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे.
झालं असे, की मतदान मिळो आणि नंतर मतदार मरो अशी आजची परिस्थिती आहे. फक्त मतदान मिळवण्यासाठी या सर्व योजना या महायुती सरकारने आणल्या होत्या, ज्याच्यामध्ये आपण बघितलं लाडकी बहीण योजनेमध्ये अठ्ठावीस लाख महिलांचं नाव आता कमी केलं आहे. त्याच्याचबरोबर धार्मिक पर्यटन अशी एक योजना त्यांनी आणली होती, ती योजना बंद केली. शिक्षणाच्यासाठी काही योजना आणल्या होत्या, त्या त्यांनी बंद केल्या. Anandacha shidha ती योजना बंद केली. याला दोन प्रमुख कारणं असतील. एक, फक्त लोकांचा वापर करून हे आता लोकांना विसरलेले आहेत, इलेक्शन संपलं की विषय संपला. नाही तर दुसरे कारण असू शकतं की आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दामून नको असाव्यात, कारण या योजना आणत असताना Eknath shinde साहेबांनी या योजनेसाठी बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता, ते स्वतः त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. मग या योजना अशाच चालू राहिल्या तर एकनाथ शिंदेचं Eknath shinde साहेबांचं नाव अजून मोठं होईल असं कदाचित भाजपच्या काही नेत्यांना वाटत असावं. या दोन प्रमुख कारणांमुळे या सर्व योजना बंद केल्यात. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की लोकांचा फक्त वापर करून घेतला गेला, मताचा वापर करून घेतला आणि वापर केल्यानंतर हे मात्र लोकांना हे विसरून गेलं. हे सरकार श्रीमंताचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, गुंडांचं सरकार आहे. जातीवाद केला, धर्मवाद केला आणि वाद हा वाढवतच चाललेले आहेत. पण Maharashtra मात्र दुर्दैवाने विकासाच्या बाबतीत मागं खेचत चाललेला आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे.
दादा, ह्यालाच धरून लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अटी घालण्यात आलेल्या आहेत आणि यामुळे कुठेतरी लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अडचणीत येत आहेत.
शेतकऱ्यांसाठी या खरं तर सरकारचेच एक मंत्री आहेत.
ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहेत त्यांना आधार कार्ड देण्यासाठी अडचण ठरत आहे. त्यामुळे सरकार यावरती अद्यापही काही विचार करत नाहीये.
जेव्हा नवीन सरकार आलं होतं, पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही बोललो होतो की आमचा अंदाज आहे की तुम्ही चोवीस ते पंचवीस लाख महिलांची नावं हे लाडक्या बहीण योजनेतून काढचाल अशी भीती तिथं आम्ही व्यक्त केली होती. तेव्हा उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं होतं अजिबात नाही, आम्ही कुठेही कोणाचं नाव कमी करणार नाही. पण आत्ता जर आपण बघितलं तर अठ्ठावीस लाख महिलांचं नाव तिथं कमी करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ते खरं आहे की अजून अटीतटी टाकून अजून एक पन्नास साठ लाख महिलांचं नाव हे कमूक कमी करू शकतील. हे स्थानिक स्वराज्य संस्थेपुरतंच ते थांबलेले आहेत. स्वतः ते योजना बंद करतील, नाहीतर कोणाला तरी कोर्टात पाठवून कोर्टाच्या माध्यमातून या योजनेला स्थगिती हे सरकार नक्कीच आणेल अशी भीती आता आम्हा सर्वांना त्या ठिकाणी वाटायला लागली.
या सरकारचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनीच सरकारला घरचा आहेर दिलाय.
गोपीचंद पडळकर म्हणतात की
ते म्हणतायत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार कर्ज काढू शकतं, परंतु काढत नाहीत. अनेक आश्वासनं देण्यात येतात पण ती पूर्तता होत नाहीये त्याची.
सरकार कर्ज कशासाठी काढायला इच्छुक आहे की कॉन्ट्रॅक्टर, ते सुद्धा छोटे कॉन्ट्रॅक्टर नाही, मराठी कॉन्ट्रॅक्टर नाही, मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर नाही, पण मोठ्या कॉन्ट्रॅक्टरची देय रक्कम देण्यासाठी मोठी मोठी कर्ज तिथं काढले जातात. शक्तिमार्ग ज्याच्यामध्ये या सरकारमध्ये असणाऱ्या काही नेत्यांना पंचवीस तीस हजार कोटीचा मलिदा तिथं मिळणार आहे, त्याला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे.
क्षीरसागर
पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर तिथं लोकांना मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मात्र यांच्याकडे पैसा नाही. याच्यावरनं एकच जाणून येतं, हे सरकार गुंडांचं, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, सामान्य लोकांचं सरकार नाही.
गोपीचंद पडळकर एक खळबळजनक दावा केलेला आहे.
ठाकरे बंधू जे ते सातत्याने एकमेकांना भेटताना पाहायला मिळतात.
थांबा ना यार.
लवकरच दोघांच्या युतीची घोषणा होईल असं म्हटलं जात आहे. असं असताना आता Raj thackeray यांनी काँग्रेस सोबत जर येत असेल तर तशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली, काँग्रेस सोबत आले तर आम्हाला चालेल म्हणून. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये इन्क्लूड होतील.
महाविकास आघाडी सरकार याचं निर्माण जेव्हा झालं होतं तेव्हा आपण जर बघितलं तर पूर्वीपासून शिवसेना कधीही आमच्याबरोबर त्यांनी काम केलेलं नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी हे नेहमी नेहमी शिवसेनेच्या विरोधात असायचं, पण Maharashtra च्या हितासाठी कॉमन मिनिमम प्रोग्राम हा आखला गेला, पत्रव्यवहार झाला, तिथं काही गोष्टी ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे पत्रावर तिथं आणल्या, वागायचं कसं, बोलायचं कसं, Maharashtra चा विकास कसा करायचा, कुठल्या मुद्द्यांवर आपण काम कसं करायचं, आणि त्यानंतर महाविकास आघाडी ही निर्माण झाली आणि नंतर महाविकास आघाडीने उत्कृष्ट असं काम Maharashtra मध्ये केलेलं आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आता मनसे जर महाविकास आघाडीमध्ये यायला इच्छुक असेल आणि सर्व मोठ्या नेत्यांनी जर ठरवलं तर मला असं वाटतं की जसं कॉमन मिनिमम प्रोग्राम हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये झाला होता तसा मनसेच्या बाबतीत सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा जर झाला आणि जर काँग्रेस आणि इतर पक्षांनी त्याला सहमती दिली तर एकत्रित येऊ सुद्धा शकतात. पण ही फक्त सुरुवात आहे, येत्या काळामध्ये काय होते आपल्याला बघावं लागेल.
गोपीचंद पडळकर यांनी एक विधान केलेलं आहे, मुस्लिमांसाठी भारत युद्धाचं घर आहे, हे बाळा बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुस्तकात लिहिलंय. त्यांनी असं म्हटल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली.
भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय कार्य केलं, किती त्यांचं मोठं कार्य केलं होतं याच्यावर अर्धा तास भाषण एकदा करून दाखवावं. पण झालं असं आहे की असे काही नेते Devendra fadnavis साहेबांनी आपल्या आसपास ठेवलेले आहेत, बहुजन समाजाचे ठेवलेले आहेत, ते कुठेही काही बोलतात, खालच्या लेवलला बोलतात, कुठलाही संदर्भ त्यांना तिथं माहीत नसतो, कुठलाही अभ्यास नसतो, फक्त त्यांना वरून आदेश येतो असं काहीतरी बोला. आता इलेक्शन आहे, स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, तिथं आपल्याला आता भेदभाव करायचा आहे, हिंदू मुस्लिम करायचं आहे, ओबीसी मराठा करायचा आहे, आणि त्या अनुषंगाने तिथं हे सर्व जे बहुजन समाजाचे नेते Devendra fadnavis साहेबांनी आपल्या अवतीभोवती ठेवलेत ते मात्र तिथं बिनबुडाचे आरोप आणि कुठेही अभ्यास न करता काही तिथं बोलून जातात. त्यांना फक्त काय करायचंय की Maharashtra तलं वातावरण हे दूषित करायचंय आणि येणाऱ्या काळातल्या म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये ज्या स्थानिक
तर रोहित पवारांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सरकारला घेरलेलं आहे. दरम्यान काही वेळापूर्वी उदय सामंतांनी Sharad pawar.